नमस्कार. रणदिव्यांच्या घरात प्रॉपर्टीचे हिस्से कसे करायचे हे सगळेजण बोलत असतात. त्याच वेळेला जानकी मोठ्याने ओरडते, थांबा, काय करताय तुम्ही? तुम्हाला हे सर्व करायची गरजच नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज तुम्ही असं काही वागू नका. तेव्हा लगेच नाना बोलतात, जानकी बाळा शांत हो, काय झालं मला नीट सांगशील का? तेव्हा जानकी बोलते, नाना हे सर्व थांबवा. नाना आपण एकत्र कुटुंब चांगले आहोत. खरं सांगायचं तर एकत्र कुटुंबात जी गोष्ट असते ना ती अशी वेगळी वेगळी होऊन नाही होणार. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस ग, तुला सगळी प्रॉपर्टी पाहिजे, तुझ्या नावावरती पाहिजे म्हणून हे सगळं करतेस तू. तेव्हा जानकी बोलते, आई हे तुम्ही बोलताय, या जानकीला तुम्ही ओळखत नाही? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस मला जानकी, कारण मला पूर्णपणे खात्री पटली आहे. जानकी एक नंबरची खोटारडी आहेस तू. खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. त्यावेळेला जानकी बोलते, आई बस करा, कारण मी जर का तुम्हाला काही दाखवलं ना तर तुमची अगदी बोबडीच वळेल, तुम्ही कधीच स्वतःला माफ नाही करू शकणार. मला खरंच खूप वाईट वाटतं आई की तुम्ही माझ्यावरती विश्वास नाही ठेवत आहात. पण जाऊ देत ना आई, आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही, कारण तुम्ही तुमच्या मनात माझ्याबद्दल काय आहे हे आज मी पुरतं ओळखलं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं मी तुला मुलगी मानलं होतं, पण विश्वासघात तर तू केलास. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय विश्वासघात आणि मी केला? स्वतःच्या मनाला विचारा की विश्वासघात कुणी केला ते. खरं सांगायचं तर आई प्रत्येक वेळेला अग्निपरीक्षा मीच द्यायची का? प्रत्येक वेळेला मीच खरी हे तुम्हाला पटवून देण्यातच मी माझा वेळ घालवते. पण आज मात्र मला वेळ घालवायचा नाही. आज मात्र मी तुमच्यासमोर असे काही पुरावे सादर करणार आहे, ते पुरावे बघितल्यानंतर कदाचित तुमच्या डोळ्यावरची जी झापड आहे ना ती कायमची उतरेल आणि कदाचित तेव्हा तुम्हाला कुठे तोंड लपवू आणि कुठे नाही असं होईल. पण आई खरंच सांगते, माझ्या मनात तुमच्याबद्दल काहीच नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा जानकीकडे बघतच बसते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुझ्याकडे काय पुरावे आहेत ना ते दाखव. एकदा जर का तुझ्याकडे काय पुरावे आहेत ते दाखवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी बोलते, दाखवतेच ना, मी कधीच खोटं बोलत नाही आणि बोलणार सुद्धा नाही. पुरावे दाखवल्याशिवाय तर मी गप्पच बसणार नाही. आणि जानकीने C C T V footage सगळ्यांसमोर दाखवलेलं असतं.
तेव्हा मात्र बाईकवरनं येणारे ते सर, तेवढ्यात ऐश्वर्याची तिथून गाडी आलेली असते आणि ती जोरात धडक मारलेली असते. आणि तेवढ्यात सारंगने उतरून ते रिपोर्ट बदललेले असतात हे स्पष्टपणे दिसताच सगळेजण हादरतात. ऐश्वर्या आणि सारंग तर चांगलेच हादरलेले असतात. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच खोटारडेपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, हे जे तू दाखवतेस ना हे तू स्वतः तयार केलं असशील. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी कोणतीच गोष्ट तयार नाही करत. तुला जर का बघायचंच असेल तर नीट बघ, तू आणि सारंग भाऊजीच त्या गाडीतून जाताय आणि तुम्हाला कसं गं माहिती त्याच सरांजवळ रिपोर्ट आहेत, सारंग भाऊजींनी स्वतः उतरून रिपोर्ट बदललेले आहेत. तेव्हा मात्र सारंग गप्प बसलेला असतो. त्याच वेळेला जानकी सारंगजवळ जाते आणि सारंगच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि सारंगला बोलते, लाज वाटते मला तुमची लाज. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. सारंग भाऊजी तुम्ही जे काही वागलात ना त्यामुळे घरात गैरसमज निर्माण झाले. मला माहिती आहे तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं ते, कारण तुमच्या मनात काय चालू आहे ना ती मी चांगलंच ओळखू शकते. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, प्लीज समजून घे, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, तुम्ही काहीच केलं नाहीत आई, तुम्ही का आता शांत आहात, बोला ना काहीतरी. नाही तुम्ही तर बोललंच पाहिजे आई, नाहीतर उगाचच परत तुमच्या मनात असं यायचं की तुमच्याच मुलाला मी तोंड घशी पाडलंय. प्लीज आई बोला, तुम्ही जर का बोललात तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्रा अचानक खाली बसते आणि डोक्याला हात मारत बोलते, सारंग अरे हे काय केलंस, स्वतःच्या आईचा विचार सुद्धा केला नाहीस तू. सारंग मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे जरा तरी विचार करायचा होतास तू वागताना. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, आई मी तुझाच विचार करून हा निर्णय घेतलाय, प्लीज I please विचार कर. आई तुलाच या घरात मान मिळावा म्हणून मी हे सर्व केलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पण आईंना या घरात मान नव्हता असं तुम्हाला का वाटत होतं सारंग भाऊजी? सारंग भाऊजी मुळात तुम्ही असं का वागलात ते मला सांगा, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काही एक ऐकायचं नाही. हो मी हे सर्व केलं कारण मला हे सर्व करून सगळं काही नीट करायचं होतं. जानकी वहिनी तुला आणि ऋषिकेश दादाला मला या घराबाहेर काढायचं होतं.
खरं सांगायचं तर आता मला हे समजतच नाही की काय करावं ते, पण आता मात्र लवकरात लवकर या गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई आता बोल ना ग, की स्वतःच्या सख्या मुलाने हे केलं म्हणून त्याला काही शिक्षाच द्यायची नाही. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आहे आणि कोणाचं काहीच ऐकण्यात मला इंटरेस्टसुद्धा राहिला नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही आता सुधारणार नाहीच आहात. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, खरं सांगू का, काही एक काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही समाप्तच झालंय. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, आई आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर का सारंग भाऊजींना शिक्षा द्यायचीच असेल तर लवकरात लवकर द्या, कारण सारंग भाऊजी खूपच विचित्र वागायला लागलेत. सारंग भाऊजींचं वागणं खूपच विचित्र आहे आणि मला खरंच या गोष्टीचा खूपच त्रास होतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, शिक्षा तर देणारच. त्यावेळेला सारंग बोलतो, आई तू मला शिक्षा करणार? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, हो सारंग, मी तुला शिक्षा करणार, कारण मुळात तुझी लायकीच ती आहे सारंग. मला तुझ्याशी या संबंधी काही एक बोलायचं नाही. सारंग, तू माझ्या मनातून साप उतरत चाललायस आणि आता तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र सारंग जानकीकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याला धक्के मारून घराबाहेर काढेल की परत एकदा त्यांना शेवटची एक संधी देऊन बघेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.